नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज आपण घेऊन आलो आहे काही मायक्रोन्यूट्रंट्स आणि भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं विशेष म्हणजे कपाशीवर, कपाशीच्या झाडांवर पिवळे डाग, कत्थई डाग, पराठी लाल येणे, पराठीचे कडे लाल येणे हा जास्ती प्रकार सुरू आहे. आणि तसंही की एक ही फवारणी तुम्ही काढून बघा पराठीच्या भरघोस उत्पन्नासाठी आणि कपाशीत भरघोस उत्पन्न येईल यांनी, आणि तुमचे एकदम आठ दहा दिवसात तुम्ही बघाल तर पराठीची कायापालट होऊन जाईल, एकदम हिरवीगार पराठी आणि भरपूर पात्या फुलं दिसतील तुम्हाला आणि बोंड भरण्यासुद्धा पुढे मदत होते यांनी. अं, जसं माझ्या मते तरी असं मी एक जसं एवढ्या वर्षांनी ऑब्झर्वेशन करून राहिलो आहे की जसं माणसाच्या शरीराला मायक्रोन्यूट्रंटची गरज असते तशीच झाडांना सुद्धा असते. जसं आपल्या शरीरात काही विटॅमिनची कमी झाली तर आपल्याला थकल्यासारखं, गळल्यासारखं वाटतं, आपल्यात रोग दिसतो, आपल्याला बिमार असल्यासारखं वाटतं, तसंच मला तरी वाटतं झाडांमध्ये पण आहे. तुमचं मत काय नक्की कॉमेंटमध्ये कळवा. तर यासाठी आपण आज एक फवारणी घेऊ, ही एक वेळा फवारणी घेऊन बघा. हे आहे Ammo Molydate, हे फक्त दहा ग्राम घ्यायचं आहे. आपण हे जे औषध तयार करणार आहे, हे जे औषध आपण घेणार आहे हे आपण दहा पंपासाठी घेणार आहे. पंधरा लिटरचं जे पाण्याचा पंप असतो आपला, दहा पंपासाठी आपल्याला हे औषध तयार करायचं आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे दहा ग्राम फक्त Ammo Molydate. त्यानंतर हे कॉपर आपण सगळं ओळखतो, पण आपण जनरली ब्ल्यू कॉपर वगैरे वापरतो, कॉपर ऑक्सिक्लोराईड वापरतो, पण आपल्याला यावेळेस वापरायचं आहे कॉपर सल्फेट. तर कॉपर सल्फेट आपल्याला दहा पंपासाठी घ्यायचं आहे शंभर ग्राम. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हे एक फेरस सल्फेट, हे बघा असं असते फेरस सल्फेट. फेरस सल्फेट घ्यायचं आहे आपल्याला एकशे पन्नास ग्राम दहा पंपासाठी. त्यानंतर जसं आपल्याला पुढे लाल्याचा वगैरे हा प्रमाण कपाशीमध्ये बघायला मिळते, तर त्यासाठी आपल्याला हे मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे वीस ग्राम, फक्त फक्त वीस ग्राम घ्यायचं आहे आपल्याला दहा पंपासाठी. त्यानंतर मॅग्नीज सल्फेट घ्यायचं आहे आपल्याला, हे पांढरं असं असतं मॅग्नीज सल्फेट, एकशे पन्नास ग्राम आपल्याला मॅग्नीज सल्फेट घ्यायचं आहे. त्यानंतर जसे पातीगळ वगैरे हे आपलं भरपूर प्रमाणात होते, पातीगळ होते, त्याच्यानंतर बोंडांची गळ न होते, त्यासाठी आपल्याला शंभर ग्राम Boran घ्यायचा आहे दहा पंपात, म्हणजे प्रतिपंप दहा ग्राम.
त्यानंतर हे एक आहे अजून Potassium Nitrate एकशे पन्नास ग्राम घ्यायचं आहे आपल्याला. Potassium Nitrate बघा असं असते, हे दहा पंपाला आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला एक हे Zinc sulphate, Zinc sulphate दोनशे ग्राम आपल्याला याच्यात घ्यायचं आहे. हे सगळे औषध आपल्याला एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये टाकून, हे सगळे मायक्रोन्यूट्रंट एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये टाकून आपल्याला दहा डब्बे पाणी टाकायचं आहे त्यात, आणि प्रति पंप एक डब्बा आपल्याला वापरायचा आहे. तर जेव्हा आपण वापरतो तर पहिले अर्धी टा अर्धा पंप अर्धी टाकी आपली जी असते फवारणीची ते भरून घ्यायची आहे पाण्याने, त्यानंतर एक डब्बा पाणी वापरायचं आहे. त्यासोबत जर तुम्हाला कुठले कीटकनाशक जर वापरायचे असेल, जसं तुमच्या कपाशीवर चुरडा वगैरे काही आलेला असेल, त्यासाठी तुम्ही जे काही वापरायचं असेल तुम्ही याच्यासोबत वापरू शकता. आणि ही एक फवारणी काढल्यानंतर पंधरा दिवसांनी परत एकदा ही फवारणी काढावी, आपल्याला भरपूर उत्पन्न दिसेल कपाशीत. आणि विशेष म्हणजे फक्त कपाशीतच नाही तर जे पण फळं देणारे झाडं आहेत त्याच्यावर तुम्ही वापरू शकता. जसं टमाटा आहे, वांगा आहे, मिरची आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, लिंबू आहे, याच्यावर सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. त्यानंतर धानात पण वापरू शकता आणि गव्हात सुद्धा वापरू शकता. याच्यात त्याचा फायदा असा की भरपूर माल येतो, पाती फुलं भरपूर येतात, बोंड भरण्यात मदत होते. जसं गव्हात असेल तर गव्हाचा दाणा भरण्यात मदत होतो आणि तुमची जी उंबई असते ती चांगली येईल, कारण प्रत्येक मायक्रोन्यूट्रंटची ही पूर्ती करते आहे. असेच काही अनुभव तुमच्याजवळ असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आम्ही तुमचे अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचू. कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ ऐक आवडला असेल लाईक, कॉमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर विशेष म्हणजे वर्धे जिल्ह्याचे जर असाल तर वर्धे जिल्ह्याला हे सगळं काही तुम्हाला महाराष्ट्र सायंटिफिक वर्धा इथे शिवाजी पुतळ्याजवळ महाराष्ट्र सायंटिफिकला उपलब्ध आहे, मिळेल. किंवा तुमच्या इकडे जर हे उपलब्ध होत नसेल तर असं कोणतं एखादी जे टॉनिकच्या शिशा येतात त्याच्यात हे पूर्ण कंटेंट असलेले जर चांगले व्यवस्थित प्रमाणात जर कंटेंट असेल तर ते टॉनिकसुद्धा तुम्ही वापरू शकता. बनेपर्यंत जर तुम्हाला हे जर मिळाले तर खूपच छान प्रयोग होईल याचा. नाही मिळाले तर जे टॉनिक असतात ते वापरलं तरी चालेल. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.